हे काय दिले? पुढील आकृतीचे निरीक्षण करा व प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल ते शोधा. आता इथं बघायचं आपल्याला काय की अंक दिलेत त्रिकोणाच्या बाजूला आणि आतमध्ये एक संख्या दिली आहे का नाही? आता या तिन्हीचा काहीतरी संबंध हे करून मधातला अंक आलेला आहे का नाही? इथं बी तसं, इथं बी तसं. मग आपल्याला याच्यातली काय करायची? चौथ्या नंबर मधली काढायची. मग आता इथं काय केलंय ते पहिले याच्या त्यानं या 3 मधून 2 वजा केलं. काय केलंय? 3 मधून 2 वजा केल्यावर किती राहतात? 1 राहते का नाही? आणि ही खालची जी संख्या आहे का तिच्यासोबत त्याचा गुणाकार केला, मग किती येते? 4 1 4.
4.
आली काय मधली संख्या?
हो.
त्याच्यानंतर या 15 मधून काय केलंय? 13 मायनस केले, किती राहतात?
2.
2. खालची संख्या किती आहे?
3.
3. तिच्यासोबत गुणाकार केला है का नाही? किती झाली? 3 दोन्ही 6.
6.
आली मधली संख्या. आता इथं बी तसं 17 मधून 13 गेले, किती राहिले? 17 मधून 13 गेले किती राहतात? 4 राहतात का?
हो.
खालची संख्या किती आहे? 2. तिच्यासोबत गुणाकार केला, 4 दोन्ही किती?
8.
8 आली. त्याच्यानंतर इथं बी तसंच असणार मग. आता 12 मधून 10 गेले, किती राहिले?
2.
2. आणि खाली किती संख्या आहे?
2.
2. मग 2 गुणला 2 बरोबर किती येणार?
4.
किती येणार उत्तर?
4.
आलं का लक्षामध्ये?
हो.
आहे आपल्या ऑप्शन मध्ये.
हो.
घ्या.